मार्केटमध्ये बरेचसे ऑप्शन आहेत की तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी कन्सल्टंट अवेलेबल आहे. प्रॉपर्टीसाठी पण property consultant मार्केटमध्ये आहेत. एक नाही, तुम्ही चार जणांच्याकडून समजून घ्या की ह्या त्या प्रॉपर्टीमध्ये काय आहे आणि जेवढ्या वेळा तुम्ही विचाराल त्या त्यावेळी तुम्हाला त्या प्रोडक्ट बद्दल नवीन माहिती 100% मिळणार आहे, गॅरंटेड. तुम्ही विचारायला चालू करा, तुम्हाला जे हवं आहे त्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला ते मिळून जाईल आणि एकदम डिटेलमध्ये मिळून जाईल. पण तुम्ही राईट पर्सन जवळ गेला पाहिजे की ही property मी घेतोय तर ह्यात माझ्यासाठी फायदा काय आहे, नुकसान काय आहे. पुण्यामध्ये जर तुम्ही पहिलं घर घ्यायचा प्लॅन करताय तर तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. तुम्ही घर कोणत्या लोकेशनला घेणार आहे, घर घेण्यामध्ये तुम्हाला 1 BHK पाहिजे, 2 BHK पाहिजे, 3 BHK पाहिजे, याचं प्लॅनिंग केलेलं आहे का? जर हे फायनल केलं असेल तर तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंग कसं केलेलं आहे, तुम्ही ओन कॉन्ट्रीब्युशन किती करणार आहे, लोन किती घेणार आहे, किंवा जर लोन घेतलं तर त्याचं परतफेड कशी करणार आहे, त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे का? नाहीतर बऱ्याच वेळा होतं की घर घेतलं, लोन पण घेतलं आणि फ्युचर प्लॅनिंग काहीच नाही केलेलं आहे, याच्यामध्ये आपण स्टक होऊन जातो. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्यावेळी पण तुम्ही property फायनल करणार आहे, सराउंडिंग काय आहे, फ्युचरमध्ये तिथं डेव्हलपमेंट काय होणार आहे, याचा थोडा स्टडी केला आहे का? कारण एक केस स्टडी सांगतो, ज्यावेळी 2016च्या आधी रेरा नव्हता त्यावेळी माझ्या एका फ्रेंडनं 2012मध्ये पिंपरी चिंचवडमध्ये रहाटणी या लोकेशनला एक फ्लॅट घेतला होता. त्यावेळी बिल्डरकडून बऱ्याच कमिटमेंट देण्यात आल्या, पण आज 2024 आहे, अजून पण त्यांना पजेशन नाही मिळालेलं आहे. त्यांना अजून पजेशन मिळालेलं नाही, इन the sense त्यांना कम्प्लिशन मिळालेलं नाही, सोसायटी फॉर्म करून नाही दिलेली आहे. फ्रेंड मला क्लासमेट असल्यामुळे डिटेलमध्ये मला एवढं सांगतो की ज्यावेळी पण आम्ही बिल्डरकडे एखादी मागणी करायला जातो त्यावेळी आम्हाला तो काही आन्सर करून रिटर्न पाठवतो. मग अशा वेळी मग कमिटी तयार करणं, बिल्डर विरुद्ध कोर्टात जाणं, आता आपल्याला करायला तेवढा वेळ नाही किंवा तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी आपण नाही घेऊ शकत, कारण ते हेक्टिक डोक्याला त्रास सगळ्यात खूप मोठा येतो. आणि त्यातून पण पुन्हा जर ते करायचं असेल तर मग ते कधी कधी पर्सनल लेवलला पण येऊन आपल्याला टॉर्चर करणं, ह्या सगळ्या गोष्टी न होऊ नये म्हणून ज्यावेळी पण पहिली property घेणार आहे त्यावेळी थोडंसं आपण सावध होऊन घेतलं पाहिजे. आता रेरा आलेला आहे, क्लायंट सेंट्रिक अप्रोच आहे रेराचा, त्यामुळं तुम्ही पहिला सगळी प्रॉपर्टीचा स्टडी करा. ज्यावेळी पण property घेणार आहे त्याच्या आजूबाजूचे कमीत कमी 15 ते 20 प्रोजेक्ट पाहिले पाहिजेत. कोणत्या डेव्हलपरमध्ये काय आहे, प्रोजेक्ट किती डिलिव्हर्ड केलेले आहेत, डिलिव्हर्ड केलेले प्रोजेक्ट जाऊन पाहिले पाहिजेत. तिथल्या लोकांचा आपण फीडबॅक घेतलं पाहिजे की जे तुम्हाला कमिटमेंट दिलं होतं ते मिळालेलं आहे का, किंवा तुम्हाला काही चॅलेंजेस आहेत का, त्याच्यावरती पण आपल्याला बराचसा फीडबॅक मिळतो. प्रत्येक गोष्टीमध्ये फायदा नुकसान हे आहे, पण ते आपल्याला कॅल्क्युलेटिव्ह समजलं पाहिजे आणि ते आपल्याला राईट जर चूज करता आलं तर आपण राईट डिसिजन घेऊन पुढे फ्युचरमध्ये फसणार नाही त्याचा डिसिजन घेऊ शकतो. त्यामुळं पहिली property घेताना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे.